नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर पश्चिम येथील बदलापूर गावात काल रात्री 3च्या सुमारास चोरीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बदलापूर गावातील कुंभारआळी येथील युवराज कुंभार यांच्या घरी चोरट्यांनी घरफोडी करून 50,000 रुपये रोकड व लाखोंचे दागिने लंपास केले. युवराज कुंभार यांनी त्यांच्या पत्नीच्या प्रसूतीसाठी 50,000 रुपये ठेवले होते, परंतु चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास घरफोडी करून 50,000 रुपये व लाखोंचा माल लंपास केला. त्याच परिसरात एक मोटरसायकल चोरीची देखील घटना उघडकीस आली आहे. 2 वर्षा अगोदर देखील कुंभार यांच्या घरी चोरीची घटना घडली होती. सदर चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद असून बदलापूर पश्चिमचे पोलीस उर्वरित तपास करत आहेत. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्या मी उभा आहे बदलापूर पश्चिम येथील बदलापूर गावामध्ये. या ठिकाणी काल मध्यरात्रीच्या सुमारास एक चोरीचा प्रकार जो आहे, घरफोडीचा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. सध्या आपण पाहू शकतो की सध्या मी याच परिसरामध्ये उभा आहे ज्या ठिकाणी चोरी झालेली आहे. चोरट्यांनी अतिशय हातचालाकी करून या ठिकाणी घरातली जी 50,000ची रोकड आहे ती देखील चोरी केलेली आहे आणि घरामध्ये जे काही गोल्ड वगैरे होतं ते देखील या ठिकाणी चोरी करण्यात आलेलं आहे. खरं तर घरात कोणी नसताना या गोष्टीचा फायदा घेत जो आहे तो चोरट्यांनी जो आहे तो या घरावरती डल्ला मारलेला आहे. आपल्यासोबत स्वतः पीडित आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात नेमकं काय प्रकरण होतं आणि कशा प्रकारे त्यांना त्रास सहन करावा लागतोय. दादा, काय सांगाल, तुमचं घर होतं, कशा प्रकारे एकंदरीत चोरी झाली?
ॲक्च्युली मी घरामध्ये 10:30 पर्यंत होतो. 10:30 नंतर मी बाहेर गेलो आणि बाहेर गेल्यानंतर मी जेवलो वगैरे. त्यानंतर तिकडे माझ्या वडिलांकडे मी झोपायला गेलो आणि जेव्हा मी सकाळी आलो तेव्हा मला समजलं तर माझं घर तुटलेलं, दरवाजा वगैरे तोडून सगळं कपडे वगैरे विस्कटलेले आहेत. आणि मग त्यांनी माझं सोनं आणि कॅश होती ती मी माझ्या मिसेसच्या डिलिव्हरीसाठी आणली होती. तर ती 50,000.
किती अमाऊंट होती? 50,000 कॅश होती आणि गोल्ड कितीचं होतं?
एक 1.5 तोळ्याचे गंठण होतं आणि एक छोटी चेन हे होते आपली गळ्यात घालतात ना आपली चेन, तशी त्या टाईप मध्ये होती. ते सगळं चोरट्यांनी पूर्ण लंपास करून गेलेले आहे. तुम्ही बघू शकता काय घराची अवस्था करून.
आपण घराची अवस्था देखील पाहूयात की अतिशय हातचलाखी करत जो आहे तो या ठिकाणी चोरीचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. खरं तर रोड टच घर आहे, आपण पाहू शकतो की रोडच्या लगतच हे घर आहे, परंतु अशा प्रकारे चोरी होणं, अतिशय हातचलाखीने या चोरट्यांनी हा प्रकार केलेला आहे. खरं तर डिलिव्हरीसाठी ही अमाऊंट ठेवली होती आणि अशा वेळी जर चोरट्यांनी चोरी केल्याने या कुटुंबावरती जर आपण पाहिलं तर कुठेतरी आर्थिक संकट देखील उद्भवलेलं आहे. सध्याचे दृश्य आपण पाहू शकतो की रोड टच बदलापूर गावात हे घर आहे. चोरट्यांनी अतिशय हातचलाखी करून घरातले जे काही ऐवज होती आणि घरातली जी काही मुद्देमाल होता तो लंपास केलाय. ही दृश्य पाहू शकतो, हा त्यांचा बेडरूम आहे. बेडरूम मधले सर्व कपडे, सामान आणि जे काही ज्वेलरीचं सामान आहे ते आपण पाहू शकतो की पूर्णतः त्यांनी नासधूस या गोष्टीची केलेली आहे. पोलिसांकडे FIR देखील केलेली आहे आणि पोलीस जो आहे तो सीसीटीव्हीच्या आधारे आता पुढचा तपास जो आहे तो सुरू करतायत.
तर पाहू शकतो की घराची पूर्णतः नासधूस करत या चोरट्यांनी जो आहे तो 50,000 रुपयांचा रोकड जो आहे तो या घरातून गायब केला आहे आणि सोबतच जवळपास 1.5 ते 2 लाखांचं ज्वेलरी देखील या ठिकाणी त्यांनी गायब केले. खरं तर डिलिव्हरीसाठी तुम्ही ती अमाऊंट जमा केली होती. काय मागणी असणार आहे पोलीस प्रशासनाकडे? आपण तक्रार देखील केली सर, तपास कसा सुरू आहे?
पोलिसांनी माझी तक्रार लगेच नोंदवून घेतले. जशी गेलो त्यानंतर त्यांनी माझ्यासाठी खूप म्हणजे येऊन तीन चार वेळा एकदा पंचनामा करून आणि आता ते सीसीटीव्ही फुटेजचा त्याचं काम करतायत. पोलीस प्रशासनाने मला खूप सपोर्ट करतात याबाबतीत. बघू आता काय मिळाली त्यांनी दिली तर त्यांचे धन्यवाद आणि तुमचे या बातमी दिल्याबद्दल तुमचं दोघांचे धन्यवाद.
बदलापूरकरांनो, तुम्ही देखील सतर्क राहा. अशा प्रकारे घरफोड्या बदलापूर शहरात काही देखील आपण प्रमाणात पाहिल्यात. नागरिकांचं देखील कर्तव्य आहे की तुम्ही जेव्हा कुठे जातायत तेव्हा लॉक किंवा ज्या गोष्टी असतील त्या प्रॉपर करा, जेणेकरून कुठेतरी गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत होईल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.